रत्नागिरीपर्यंत आहे, दिवा रत्नागिरी. सो रात्री सा तरी बारा वाजतील, अकरा तेहतीसचा टायमिंग आहे पण बारा वाजतील. चला प्रवास चालू झालेला आहे.
आणि वातावरण बघा वाडीतलं, झुजायला लागले कोंबडे. हा फक्त नाही मारत आपल्याला, शांत आहे पाडा.
एवढे पुन्हा एकदा स्वागत आहे मित्रांनो तुमचं आजच्या एक नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो चला गावी चाललो आहे आज. दिवा सावंतवाडी गाडी आहे जी संध्याकाळी पाच पन्नासला सुटते काहीतरी दिव्यावरून. तर चला थोडं घाई झाली आहे, आज गर्दी आहे काय माहिती नाही. चला भरपूर दिवसानंतर चाललो आहे आज गावी. चला थोड्या आता गावच्या व्हिडिओ येतील थोडे दिवस, चला जाऊया. आणि गर्दी किती आहे आज बघायला भेटेल ट्रेनला. गाडी लागली आहे खालती, बघूया. गर्दी तर जाम आहे, बाप रे, चढायला भेटते की नाही काय माहिती. फुल आज उभ्याने जावं लागतं वाटतं गावाला. पूर्ण पॅक आहे, वरच्या पण सीट सगळ्या फुल झालेल्या आहेत, जरा पण बसायला जागा नसेल वरती पण. काय माहिती उभ्याने जावं लागतं वाटतं आज गावचा प्रवास उभ्याने फायनली. अरे सगळे दरवाजात बसलेले आहेत, बेकार गर्दी झाली आतमध्ये. आणि आपली जागा भेटली इथे इथे गेटजवळ, इथंच उभं राहून जायचं आहे गावाला पूर्ण. राख्या इथे बसलाय, हालत खराब आहे गावाला जाईपर्यंत.
फुल गर्दी, फुल पॅक.
इथं उभं राहून प्रवास करायचा रात्री अकरा वाजेपर्यंत. ॲट टाईमवरती पाच पन्नासला बरोबर गाडी दिव्यावरून सुटले. आणि गर्दी बघा कसली आहे, खचाखच भरलेली ट्रेन फुल झाली, जरा पण जागा नाही आहे. आणि ही रत्नागिरीपर्यंत आहे, दिवा रत्नागिरी. सो रात्री सा तरी बारा वाजतील, अकरा तेहतीसचा टायमिंग आहे पण बारा वाजतील. चला प्रवास चालू झालेला आहे गावाकडचा.
बघा पनवेलला गाडी आली आहे आणि आता इथून आहे ना त्या पाईपातून पाणी भरतील आतमध्ये वॉशरूमला वगैरे. हे बघा. आणि बरं झालं ह्या साईडला आला प्लॅटफॉर्म. आता तिकडून गर्दी बघा कसली.
तिकडे बघूच नको पंधरा मिनिटं.
<laughs> गाडी इथेच एवढी एवढी पॅक आहे ना गाडी, माणसं चढणार कुठे? पनवेलला बोललो जाम गर्दी, पब्लिक आहे पण एवढी पब्लिक नाही चढली पनवेलला.
नाणे चढूनच दिली नाही अजून.
हा चढू नाही दिली.
अजून बरीच आहेत खाली.
तिकडे बघा असं सगळे उभे आहे तिकडे आणि इथे ब बसले ते दोघं जण खालती. आतमध्ये तर पूर्ण पॅक झाले. बरोबर साडेआठ झालेत आणि गाडी येऊन पोचलेली आहे रोह्याला. थोडी गाडी आता खाली झाली. हे बघा गर्दी बघा किती खाली झाली.
भावा नंबर नाही झाला.
साडे अकरा वाजले आणि चिपळूणला गाडी आली आहे.
बोल ना, बारा एक तास लेट आहे बरोबर.
हा एक तास लेट झाले. आणि हा टायमिंग आहे संगमेश्वरचा आणि आत्ता आले चिपळूणला. आता किती वाजता आहेत संगमेश्वरला जायला काय माहिती नाही. हा बघा हा आपल्यासोबत आहे सावर्ड्यातला. गाव कुठे? सावर्डा ना?
आहे सावर्डा,
वाडी वाडी कुठे?
फुजवारवाडी.
दिनू ओळखेल याला. व्हिडिओ बघितली तर कमेंट करेल दिनू उद्या. बघा हा एक आहे. नाव काय तुझं? पार्थ. राजापूर. रत्नागिरीला उतरणार ना? हा रत्नागिरीपर्यंत आहे. आणि आम्हाला आत्ता इथे बसायला भेटले जागावरती, नाहीतर आम्ही तिकडे डोरवरती होते. भरपूर गर्दी होती भरलेली. कुठे खाली झाली रे गाडी?
खेड.
हा खेडला झाली पूर्ण खाली. हे बघा आता सीट अशा खालती आहेत. मस्त सगळ्या सगळ्यांना बसायला भेटले आता व्यवस्थित पद्धतशीर. आणि आता कसं माहिती आहे, नाताळची सुट्टी वगैरे पडले आणि लग्न वगैरे आहेत, तर त्या सगळे गर्दी आहे आणि सगळे निघालेत गावाला मस्त तीन चार दिवस. तर चला अजून पुढचा प्रवास बाकी आहे. आता पुढे किती वाजता आहेत काय माहिती संगमेश्वरला. तर बघूया तिथून कसं जायचं ते बघूया तिथे गेल्यानंतर. रिक्षा सांगितलेली आहे करणची, तर बघूया आता किती वाजता येते. त्याला पण खूप लेट होईल. पावणे बारा झालेत आणि राख्या मस्त झोपलाय पुढे. आणि पावणे बारा वाजता चहा. थोडी थंडी वाढले तर थोडं चहा पिऊन घेऊया. रेल्वे कॅन्टीनची चहा आहे.
संगमेश्वरला बरोबर ट्रेन आहे ना, एक वाजता आले, बरोबर दीड तास लेट आज गाडी. संगमेश्वरला दीड वाजता आले. आता इथून जायला आता बघूया काय भेटतंय. करणला सांगितलेलं यायला, तर बघूया आलाय काय. दीड तास लेट झाले आज गाडी. आणि गर्दी बघा संगमेश्वर स्टेशनला. आणि इथे आहे तो स्टॉल, काहीतरी घेऊया खायला, भूक पण लागली जोरात. अरे किती किती माणसं आली गावी. हा संगमेश्वरला उतरली किती. इकडे करण आलाय आपल्याला न्यायला. हाय करण. आणि प्रशांत पण होता आपल्याच गाडीत, पण गर्दीमुळे काय भेटला नाही. आणि राख्या इथे मस्त चहा वगैरे पिऊया, थंडी उडूया जरा. मी बिस्किट खातोय, तोंड भाजले चहा पिऊन पिऊन. रात्री सव्वा एक झालाय आणि हे बघा इथे बस पण लागले बाहेर, बस अजून काय सुटले नाही. मग गर्दी भरपूर आहे असं वाटतं. आता दत्त जयंती दत्त जयंती आले ना, त्यामुळे थोडी गर्दी आहे. आणि आता नाताळची पण सुट्टी लागली, त्यामुळे सगळेजण आलेत. तर इथून जावं आता मस्त. थंडी तर भरपूर पडते आणि नशीब मी उडी आणली होती, माझ्या कामाला आली. चला जाऊया, थंडीतून कुडकुडत जायचंय. आता रिक्षा का रिक्षा चालवल त्याच्यावरती आहे. ए करण, साईडला काय लावलेस हवेसाठी? काय लावलेस काय?
आहेत ना झापे आपले.
आहेत ना, बस झाले. आता आमचा रोड आहे ना खाडीच्या बाजूनच आहे आणि एवढी थंडी लागते ना जबरदस्त. चला निघूया थोड्या वेळात. अरे आणि लावली लाईट. <laughs> चला करणची रिक्षा आले आणि चला मस्त बसूया. आणि जरा सावकाश चालव रे, हवा जाम लागते, कुडकुडायला होईल.
लावून देऊ.
चला संगमेश्वरला हे बघा पब्लिक किती आहे ना.
बॅगावर घेतो लावून घ्यायचंय.
राहू दे आता, नंतर बघू आपण. पब्लिक बघा किती आहे. अजून हे बाकीचे रिक्षा, हा आता रिक्षा पण गेल्या ना. हे काही जणांनी गाड्या वगैरे मागवल्या, म्हणजे हा टेम्पो मागवला. जर जास्त पब्लिक असल्यावरती असे टेम्पो वगैरे मागवतात. बाकीच्यांना आता गाड्या भेटतील नाही भेटतील काय माहिती. नाही तर काही जण आहेत ना इथेच राहतात आणि सकाळी जातात, आहे की नाही करण?
होय
मग इथे झोपतात आतमध्ये, प्लॅटफॉर्मच्या इथे आहे आतमध्ये, तर तिथे झोपतात, नंतर जातात मग. हे बघा हा हा रोड खोदला रे आता,
होय, मोठा रुंदीकरण करतात.
इथे रुंदीकरण करतात. एवढी झाडं कटिंग केली, किती झाडं होते. हे रो खालचा गोवा हायवे पण दिसायला लागला इथून. हे बघा हा हायवे दिसायचा नाही इथून. हे बघा हे पूर्ण खोदलंय. आणि हे बघा हे असे टेम्पो करून गावाला जातात आता आपापल्या घरी. रात्रीच्या गाड्या कुठून भेटणार यांना. हे बघा गोवा हायवे.
सकाळ सकाळी कोंबडी बघा सोडली नाहीत. कसे सकाळी खोलल्यावरती ना असे पिंजऱ्यातून आजाद केल्यावर की असे उड्या मारत असतात. आणि वातावरण बघा वाडीतलं, झुजायला लागले कोंबडे. आपण हे कोंबडे कोणाचे आहेत? हा, हे कोंबडे कोणाचे?
ते तिकडले असते, सामनेच आहे तिकडले.
झुजतायत, एक वरती आहे एक खाली आहे. मस्त रात्री लेट आलो, रात्री तरी दोन वाजले यायला घरी, आणि येऊन मग झोपलो. थंडी जाम लागते गावाला आणि बरं वाटलं जरा, थोडं वातावरण चेंज झालं. मस्त सकाळी ऊन भारी पडलं आहे काय बघा, गावचं वातावरण भारी इकडून. हे बघा, असं उन्हात, असं उन्हामध्ये उभं राहिलं ना मग जरा बरं वाटतं जरा. वाड्यामध्ये बैल बघूया चला, अजून सोडली नाहीत त्यांना. हे बघा आमचा वाडा. काय करतायत गुरं? हा काय करतोय? अरे बापरे, कवाडी पडली. काय मारायला येतात ते. हा फक्त नाही मारत आपल्याला, शांत आहे पाडा. हा पाडा आहे अजून, अजून लहान आहे हा. आणि इकडे बैल आहेत दोन, हे बघा, बघितलं बघितलं मारायला येतात. आणि इकडे आहे गाय. आता हा वाडा जरा साफ करायचा आहे थोड्या वेळानंतर. आता यांचा टाईम झाला आहे, आता यांना चरायला घेऊन जातील. दोघांची पण शिंगा सेम आहेत, हे बघा, दोघं पण मारायला येतात. हा बघा घरचा आजूबाजूचा परिसर बघा, काय भारी वाटते ना. सूर्य आलेला आहे वरती, सकाळ झालेली आहे. गुड मॉर्निंग सर्वांना. आणि मस्त ओपई आली तोंडावरती, ऊन आले. आमच्याकडे ओपई बोलतात. सकाळची कोवळं ऊन घ्यायचं म्हणजे ओपईला येऊन बसायचं. असं ओपईला येऊन बसलं की असं कोवळं ऊन भेटतं. सकाळ सकाळी थोडी थोडी गरमपणा भेटतो, कारण थंडी लय जोरात चालू आहे गावाला. रात्रीच्या गाडीने येणार होतो तो तरी किंवा कोकण कन्या, पण तिला गर्दी भरपूर असेल, कारण काल शनिवार होता आणि आता नाताळची वगैरे सुट्टी पडली, तर त्यामुळे भरपूर माणसं आली. तरी आता ती जी दिवा रत्नागिरी होती त्या गाडीला एवढे जण कोण येत नाहीत आमच्या इकडचे, कारण पुढे एवढी लेट होते ना, तर मग जर गाडी असेल तर कोणाची म्हणजे रिक्षा वगैरे सांगावी लागते, म्हणून कोणत्या गाडीला सहसा येत नाही आमच्या इकडचं तरी.
आणि ब- रात्रीच्या गाडीला खूप गर्दी होती, मग आम्ही संध्याकाळी प्लॅनिंग केला यायचा. तर मस्त गावाला आलो आहे. गावचं मस्त गावाला वातावरण खूप भारी आहे, थंड एकदम. आणि आता ओपय आले तोंडावरती, ऊन आले ऊन. चला हा व्हिडिओ इथेच एंड करतोय. आता सगळे गाव गावचे व्हिडिओ येतील पुढच्या. चला हा व्हिडिओ इथेच एंड करतोय. सो व्हिडिओ कशी वाटली प्रवासाची व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला बाय बाय. फ्रेश व्हायचे, तोंड धुतले.